युवा सेनेनं उजनीच्या कालव्यामध्ये धरणे आंदोलन केलं. उजनी धरणातून रब्बी पिकांसाठी पाणी सोडण्याची मागणी करण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलेलं होतं. उजनी धरणामध्ये जवळपास पंच्याण्णव टक्के पाणी साठा उपलब्ध आहे आणि आठ दिवसात पाणी न सोडल्यास जलसमाधी घेण्याचा इशारा देण्यात आला होता. मात्र त्या संदर्भात आता बैठक घेऊन राधाकृष्ण विखे पाटलांनी यावर प्रतिक्रिया दिलेली आहे.
सध्या सोलापूर जिल्ह्यामध्ये एक साधारण साडेचार लाख हेक्टर ते पाच लाख हेक्टर हे रब्बी पीक आहे. तर हे रब्बी पीक सध्या धोक्यात आहे. तरी आपण या शेतकऱ्यांचा विचार करता तात्काळ उजनी धरणातून उजव्या कालव्याला आणि डाव्या कालव्याला पाणी सोडण्यात यावं अशी मी आपणास युवा सेनेच्या वतीनं विनंती करतो. अन्यथा आपण एक आठ दिवसामध्ये जर नाही पाणी सोडलं तर आम्ही युवा सेनेच्या वतीनं उजनी धरणामध्ये जलसमाधी आंदोलन घेऊ असा इशारा मी मुख्यमंत्र्यांना देतो.
आज प्रथमच उजनीच्या कालवा सल्लागार समितीची बैठक आज सोलापूरमध्ये झालेली आहे. आत्तापर्यंत सर्व बैठका पुण्यात, मुंबईत व्हायच्या, पण नव्वद टक्के क्षेत्र हे सोलापूर जिल्ह्यातलं असल्यामुळे उजनी कमांडचं, म्हणून मी तो निर्णय केला की आपण उज बैठक सोलापूरला घेतली पाहिजे. त्यामुळे विस्ताराने चर्चा झाली. एकूण जे धरणातला उपयुक्त साठा जो आहे तो विचार करता सुदैवाने यावर्षी पाऊस चांगला झाल्यामुळे धरणं भरलीत, अजून प्रवाह सुरू आहेत, रिव्हर गेन्स अजून मिळत आहेत.